नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी सगळ्यांच्या हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि आज जे परभणीमध्ये पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश आहे की जे येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका आहे जितकेही स्थानिक निवडणूक आहेत स्वराज्य शक्ती सेना स्वबळावर लढणार आहे आणि याच्यामध्ये जितके बी नवीन उमेदवार आहे आज जे कार्यकर्ता कार्यकर्ता आहे गेले सत्तर वर्ष पासून आपला देश आजाद झालेला आहे पण कुठे ना कुठे आपण स्वतंत्र नाही झालेले आहे त्याच्यासाठी स्वराज्य शक्ती सेना पक्ष काढण्यात आलेला आहे आणि आज खूप मोठी गोष्ट आहे मी कोणी असे एक खूप मोठे घराण्याची मी सून आहे तरी पण मला पक्ष कशाला काढावं लागेल किंवा जरी एक आ, मंत्री नवरा आपली बायकोला जरी टाकू तो कार्यकर्त्यांची काय अवस्था आहे हे जेलमध्ये आणि सगळीकडे कार्यकर्त्यांना मी बघितलेली आहे आज परिवारचे लोक असो किंवा कार्यकर्ता असो शेतकरी असो जास्त आवाज तुम्ही काढली जास्त तुम्ही पुढे गेले हे मंत्री आमदार लोकांचे तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात येत आहे त्याच्यासाठी स्वराज्य शक्ती सेना पक्ष काढलेला आहे आज आपण बघू शकतात कि आज शेतकरी पासून एक बडा बिजनी बिजनेसमॅन असो डॉक्टर असो पोलीस कर्मचारी असो कोणी असो एक सुद्धा व्यक्ती हे लोकांचे सरकारमध्ये खुश नाही आहे ज्याच्यासाठी आपण पक्ष काढलेला आहे स्वराची शक्ती सेना आणि याच्यामध्ये मी सगळ्यांच्या आवाहन करते की नवीन लोक या पुढाकार घ्या आणि स्वतःच्या स्वराज्य स्थापन करा त्याच्यासाठी हे पक्ष आहे आणि नवीन लोकांना जरी संधी मिळाली नवीन लोक आले तर शंभर टक्के हे जे आज भ्रष्टाचारी लोक बसलेले आहे ते स्वतःला घरामध्ये बसतील त्याच्यासाठी सगळ्यांना मी हातुड विनंती करते नाही तो आमदाराच्या मुलगा मुलगा आमदार खासदाराच्या मुलगा खासदार आणि आज आपल्याला एक दिसतोय एक पिक्चर काय आहे कि आज जे राष्ट्रवादी पक्ष आणि बी जे पीने जे खेळी मांडलेली आहे ते काय आहे एक घरामध्ये दोन उमेदवार उभे केलेले आहे कसा नवरा आणि बायको नवरा मध्ये आहे तो बायको राष्ट्रवादीमध्ये आहे भाऊ आणि बहीण मध्ये भाऊ राष्ट्रवादीमध्ये तो बहीण मध्ये असे सगळीकडे आपले मोहर बिचवून गेले ठेवलेले आहेत अरे आप चाहोगे तो तुम्ही जाणार तो जाणार कुठे तुम्हाला इकडे गेले बीजेपी बीजेपी मध्ये मतदान केला तो भी हे लोक जिंकणार जी, राष्ट्रवादीला केला तो भी हे लोक जिंकणार त्याच्यासाठी आज तुम्ही आज जे कार्यकर्ता आहे कधी त्यांना नवीन संधी भेटणार त्याच्यासाठी हे पक्ष काढलेला आहे माझी हात जोडून कडकडीची विनंती आहे मी तो एक महिला असताना मी एक प्रयत्न करते तर जरी शंभर टक्के सगळ्यांनी मिळून हे हे निवडणूक लढली तर शंभर टक्के आपली विजय होऊ शकते नाही तो तिसरी पिढीची जी गुलामी आहे सगळ्यांचे पक्षांचे बघा तुम्ही तिसरी पिढीची गुलामी जी आहे आपल्या आपल्या समोर आहे सगळे लोक आपली तिसरी पिढीला आता पुढे करणार आहे आणि केलेली पण आहे तुम्ही बघू शकता त्याच्यासाठी तुमच्यावरती आहे की तुम्हाला ती तिसरी पिढीची गुलामी करायची आहे कि स्वतःच्या स्वराज्य स्थापन करायचं आहे धन्यवाद काय हे धोरण घेऊन तुम्ही निवडणूक लढवणार आहात स्थानिक स्वराज हे धोरण एकाच दोनच आहे एक भ्रष्टाचार मिटवायचे आहे जे सगळे पक्ष मिळून भ्रष्टाचार करत आहे ते भ्रष्टाचार मिटवायचा आहे आणि परिवर्तन घडायचं काय प्रश्न आहे तुम्ही बघितलं हे सगळ्या आता शहरातले असतील ग्रामीण भागातले काय प्रश्न आहे जसे की आता स्थानिक निवडणूक आहे लोकांच्याकडे नाली नाहीये रस्ते नाहीये बिजली नाहीये पाणी नाहीये आज एक शेतकरी आपला आपला महाराष्ट्र जे आपला पूर्ण भारत शेतकरी शेतकरी त्या बोलते ना असतो शेतीवर कृषी प्रधान देश आहे भारत देश पर आज आप देखेंगे तो यहां पे अवस्था आहे खूप खालची पातळीची आहे आतापर्यंत शेतकरी लोकांना ते आ, अनुदान भेटलेला नाही इतका मोठा पूरग्रस्त आला तरी पण शेतकरी लोकांना अनुदान भेटला नाही आणि एक एक मंत्री आमदार खासदार हजारो हजारो कोटीच्या पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार कोटीच्या जरी एक एक मंत्री भ्रष्टाचार करणार आणि परत आपण त्या लोकांना निवडून देणार आणि परत आपण अशी वाड बर्नार की आपल्याला न्याय भेटेल तो होऊ शकत नाही. कुटुंब सुख आणि त्यानंतर तर प्रयत्न केला मात्र खास यश मिळालं नाही पुढे तुम्हाला उमेदवारी पूर्ण उठवलेली नाही. मग आता स्थानिक स्वराज्य सत्ते निवडणूकची पूर्व तयारी काय केली तुम्ही? तर मध्ये आपण ने लोकसभा उमेदवार दिला होता आणि एक जो मैं आपको बताती हूं एकदम बीज बो हम तो एकदम पेडणी बन जाता है। आज आमच्या स्वराज्यचा बीज बोया बीजेपी की भी एकही एक आमदार चुन के आहे था तो आज आम्हाला जे पक्ष आहे ज्या वेळेला आपला पक्ष आला होता फक्त पंधरा दिवस अगोदर आपल्या पक्षाचा रजिस्ट्रेशन झाला होता तरी पण उमेदवार दिला होता बत्तीसशे मतदान पडले होते खूप आहे बत्तीसशे मतदान खूप आहे लातूरमध्ये सहा हजार मतदान पडले होते फक्त पाच सीट उभे केली होती तो

मोठ्या पक्षासोबत आता मी नाव डिक्लेअर करणार नाही माझी मीटिंग पण होणार आहे आजी होती पण हे पत्रकार परिषद आपली होती त्याच्यासाठी मी कॅन्सल केलेली आहे पण जरी आमची युती झाली तो मी परत पत्रकार परिषद घेऊन सांग मॅडम विधानसभेच्या नंतर आपल्या पक्षाची काही ऍक्टिव्हिटी दिसते नाही का निवडणुकी द्यायच्या काय सर्वात काही ऍक्टिव्हिटी सुरू आहे आमची आमचे जिल्हा अध्यक्ष आहे आम्ही सगळीकडे कार्य आमच्या पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये चालू आहे महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम चालू किती जागा लढवणार परभणी महानगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल नाही मध्ये जिती आहे आम्ही पूर्ण लढवणार आणि जरी युती झाली तो नंतर कुठला पक्ष आहे त्याची पूर्ण सुरू आता हा राष्ट्रीय पक्ष आहे तो आता मी सांगू शकत नाही की जरी अनाऊन्समेंट केली नाही झाला

पदवीधर पण लढवणार आहे मी स्वतः लढणार आहे संपूर्ण स्वराज्य शक्ती सेना आणि आता फक्त मराठवाड्यामध्ये जास्त काम सुरू आहे मराठवाड्यात जास्त जास्त लक्ष दिलेलं आहे मराठवाडा परळीची काय परिस्थिती परळी मधली काय परिस्थिती तिथं तर दोघंही एकत्र लढणार असं प्रयत्न मी तेच सांगितलेला आहोदर तुम्ही इथे जाणार तिथे जाणार कुठेही जाणार पण तुमच्या मतदानाचा वाटोळा होणार आहे पण जरी स्वराज्य शक्ती सेनाला मतदान दिला तर शंभर टक्के आज न उद्या हो तुम्हाला शंभर टक्के न्याय भेटतील पण हे भ्रष्टाचारी लोकांना परत परत आपण निवडून देतात त्याच्यामध्ये काय होणार आपण एका राजकीय आहात आपल्यावर देखील अन्याय झाला तसंच राज्यामध्ये असेल मोठ्या प्रमाणावर महिलांवर आणण्या राजकीय व्यक्ती असते किंवा मोठ्या घरांना आपण त्यांचा आवाज देखील म्हणणार तर यापुढे पक्षाच्या माध्यमातून कसं आपण कार्य करणार त्यासाठी पक्ष काढलेला आहे आणि आज खूप देवाची कृपा आहे आणि जे मी सांगत आहे गेले दोन वर्ष तीन वर्षपासून की महिला सशक्तीकरण झाला पाहिजे आणि महिला उमेदवार झाली पाहिजे तर आज तुम्ही बघा सगळीकडे नगर अध्यक्षेसाठी महिला आरक्षण सुटलेलं आहे जे विचार फेरतात ते उगवतात ते विचार पेरले गेले तीन वर्ष पासून आपण फेरत आहेत खरी की नाही की महिला झाली पाहिजे महिला उभे राहिली पाहिजे आज महिला आरक्षण सगळीकडे आहे त्या गोष्टीची मला खूप आनंद आहे आणि शंभर टक्के आपला पक्ष जे आहे आम्ही निवडून आल्यानंतर शंभर टक्के आम्ही आज कोणत्याही पदावर नाही आहे तरी पण महिलांच्या साठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना न्याय करून दिलेला कोणत्याही पोस्ट वर नसतात करुणा म्हणजे जिल्हा परिषद निवडणूक लढवणार का आणि लढवणार तर कुठल्या स्वराज्य शक्ती सेना पक्ष जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका पूर्ण मराठवाडा मध्ये लढवणार आहे मी स्वतः नाही क्योंकि मी जरी उभे राहिली तू माझ्या लक्ष माझ्यावरती असणार आहे पण जे नवीन लोक आहेत ते कुठे कुठे ना कुठे थकलेले आहेत की की त्यांच्याकडे काय क्वेश्चन मार्के आमच्या पाठीमागे कोणी नाही तर आता मी आहे किंवा जरी मी उभे राहिले अध्यक्षासाठी मला खूप मोठे पक्ष आहे मी नाम सांगणार नाही पण मोठ्या पक्षाची माझ्या मला ऑफर पण आहे परलीसाठी तरी पण मी सांगितलं नाही मी नाही लढणार क्योंकि जरी मी उभे राहिली तो माझे उमेदवाराला कोण बल देणार त्यांचा प्रचार कोण करणार की मी एक संघर्षकारी काम करणारी महिला आहे मोठे घरची असताना मी घरामध्ये बसली नाही जसे सीताजीने संघर्ष केला केला होता द्रौपदी माताने संघर्ष केला होता त्यानंतर एक राज्य स्थापन झाला होता रामराज्य आला होता तसंच मी आज मुंबईसारखी मोठी सिटी सोडून इकडे फिरत आहे काम करत आहे मराठवाडामध्ये तू मला असं वाटतं जरी मला एक संधी भेटली या मी नाही चालेल पण आपल्या पक्षातून जरी एक आमदार कुठे ना कुठे आला लवकरच लवकर तो शंभर टक्के आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये बदलाव करून दाखवू शकते आम्ही त्याच्यासाठी आम्हाला लढावं

जिन जिन के मर्डर करे हैं जिन जिन के पोस्टमार्टम रिपोर्ट आपकी और हमारी नहीं बदली जाती है हम जैसे साधारण लोगों की पोस्टमार्टम रिपोर्ट नहीं बदल हम फिर बदल सकते हैं पर किसी की भी साधारण व्यक्ति की पोस्टमार्टम रिपोर्ट कोई तो नहीं बदलेगा और हेल्थ सर्टिफिकेट तो उसके ऊपर सबसे पहले मैंने अपना ओपिनियन दिया है कि जो है खासदार साहब की पूरी सपोर्ट चौकी वाला पाइज पर बीजेपी करना नहीं पर अभी कैचा साथी उभे आहे आणि काल मध्ये पण आमच्या खूप मोठं आंदोलन आहे